अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी असा एक मंत्र बोलायचा आहे, ज्या मंत्राने आपल्या प्रत्येक सुखात दुःखात स्वामी महाराज आपली साथ देतील. जे काही आपल्या जीवनात जे काही संकट येतील त्या संकटाला सामोरं जाण्याची शक्ती, ताकद स्वामी महाराज देतील. तर असा तो मंत्र कोणता आहे तो आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता आपण स्वामी सेवेकरी ज्या कोणाला स्वामी महाराजांचे अनुभव आलेले आहेत, प्रचिती आलेली आहेत, तर त्यांना प्रत्येकाला स्वामी महाराजांची लीला माहीत असते की स्वामी महाराज कशी आपली साथ देतात, कशी पावलोपावली क्षणोक्षणी आपल्याला आपल्या संकटात ते धावून येतात. प्रत्येक सुखात दुःखात स्वामी महाराज आपल्यासोबत असतात. बघा, कितीही अडचणी येऊ, काहीही हो, ज्यावेळेस एकदम अंतकरणातून आपण जर स्वामी महाराजांना हाक मारली तर स्वामी महाराज नक्की धावून येत असतात आपल्या संकटात. त्याचप्रमाणे आपण बघा, ज्यावेळेस आपण खूप म्हणजे खूप संकटात असाल, काहीच मार्ग दिसत नाही, काहीच कोणताच मार्ग आपल्याला सापडत नाही, काय करावं काय नाही काहीही कळत नाही, पण त्यावेळेस जर तुम्ही मनातून अंतकरणातून जर स्वामी महाराजांना हाक मारली तर कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन स्वामी महाराज आपल्याला तुम्हाला दर्शन देत असतात. त्यांची प्रचिती आपल्याला पावलोपावली क्षणोक्षणी येत असते. बघा, ज्यावेळेस आपण फक्त मनामध्ये जर स्वामी महाराजांचं नाव घेतलं तर कुठे ना कुठे स्वामी महाराज आपल्याला दिसतातच. बघा, कुठे आपण बाहेर जात असेल, आपल्याला जर स्वामींना पाहण्याची इच्छा जर मनात झाली तर लगेच बघ प्रत्येक गाडीवर म्हणा, कुठेतरी दुकानावर, कुठे तर पोस्टर म्हणा, कुठेही आपल्याला स्वामी महाराज दिसतात म्हणजे दिसतातच. तर ही स्वामी महाराजांची प्रचिती, स्वामी महाराजांचा अनुभव आपल्याला येतच असतो. तर आपल्याला बघा, सुख असो स्वामी महाराजांना विसरायचं नाही, दुःख असो स्वामी महाराजांना विसरायचं नाही. बघा, आपण दुःखात आहोत तर आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो, स्वामी महाराजांना आठवतो, आणि सुख असेल तर आपण देवाचं लक्ष करत नाही, स्वामी महाराजांचं लक्ष करत नाही. तर असं आपल्याला करायचं नाही. सुख असो दुःख असो, आपल्याला दोन्ही वेळेत स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. स्वामी महाराजांना आपल्याला स्वामी महाराज सदैव आपल्यासोबत असावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना कोणती करायची आहे? ही प्रार्थना तुम्ही दररोज बघा, दररोज झोपण्यापूर्वी तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना कुठे बसून करायची आहे, आसन घेऊन करायची का कशी करायची? तर काहीही आसन घेऊनच करावी असं नाही. तुम्ही ही प्रार्थना देवघरासमोर बसूनही करू शकतात किंवा आसन टाकून देवघरासमोर बसून ही प्रार्थना करू शकतात किंवा स्वामी महाराजांसमोर हात जोडूनही प्रार्थना करू शकतात किंवा हात नाही जोडले तरी पण चालतात. तुम्ही कधीही कुठेही, समजा तुम्ही झोपण्यापूर्वी कॉटवर बसला, बेडवर बसला असाल तर तिथेही तुम्ही ही प्रार्थना करू शकतात. तुम्ही सुखात असाल तेव्हाही प्रार्थना करा, दुःखात असाल तेव्हाही प्रार्थना करा. जर तुम्ही खूप खूप दुःखात आहात, अडचणीत आहात आणि तुम्ही रडत आहात तर त्यावेळेसही तुम्ही प्रार्थना करा. बघा, स्वामी महाराज नक्कीच तुमच्या संकटात धावून येतील, तुम्हाला मार्ग दाखवतील, तुम्हाला त्या मार्गातून बाहेर काढतील. असे आपले स्वामी महाराज खूप दयाळू आणि मायाळू आहेत. ते प्रत्येक भक्ताला साथ देत असतातच. वेळ लागेल, टाईम लागेल, पण स्वामी महाराज तुमची साथ कधीही सोडत नाहीत. एक वेळेस आपण स्वामी महाराजांची साथ सोडू, बघा ज्यावेळेस आपल्याला खूप काही स्वामी महाराज देतात, आपण खूप सुखी असतो, आनंदी असतो, त्यावेळेस आपण स्वामी महाराजांचा विसर पाडतो. तर असं आपल्याकडून होऊ नये याचीसुद्धा तुम्ही प्रार्थना करायची आहे स्वामी महाराजांकडे. कारण जे काही सुख असो दुःख असो, स्वामी महाराज तुम्ही मला हवेत. तर आता झोपण्यापूर्वी अशी कोणती प्रार्थना करायची आहे? तर बघा, तुम्ही ही प्रार्थना कुठेही कधीही कोणत्याही टायमिंगला बसून प्रार्थनाही करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराजांपुढे हात जोडून उभा राहा, स्वामींच्या फोटोसमोर उभे राहा किंवा फोटो नसेल काही नसेल तरी पण तुम्ही समजा बाहेर कुठेही असाल तर तुम्ही फक्त मनोमने डोळे झाकून जरी स्वामींची प्रार्थना केली तरी पण स्वामी महाराजांपर्यंत ती प्रार्थना जात असतेच. तर तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराजांसमोर जाऊन उभं राहायचं आहे आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी माऊली, हे घर तुमचं आहे आणि मीही तुमची आहे. तुमचं या घरामध्ये सदैव स्थान असावं, सदैव तुम्ही या घरात असावे. माझ्या प्रत्येक सुखात दुःखात स्वामी मला तुम्ही पाहिजेत. सुख आलं तरी पण स्वामी तुम्ही त्या सुखात माझ्यासोबत पाहिजेत. दुःख आलं तरी पण स्वामी तुम्ही मला त्या दुःखात माझ्यासोबत पाहिजे आहेत. जे काही दिवसभरात घडतंय, जे काही माझ्या हातून चांगली गोष्ट माझ्या हातून चांगली गोष्ट घडू द्या. जर माझ्या हातून वाईट काही घडत आहे तर स्वामी महाराज मला त्यात चांगलं करण्याची बुद्धी द्या. माझ्या हातून आता काहीही वाईट घडू नये. माझ्या हातातून सदैव चांगले कर्म घडावे. सदैव माझ्याकडून कोणाचेही मन दुखावले जाऊ नये. मोठे असो थोरा मोठ्यांचा मान अपमान हो म्हणजे अपमान होऊ नये. कोणाचंही माझ्याकडून मन दुखावलं जाऊ नये याची मला बुद्धी द्या. स्वामी महाराज पावलोपावली तुम्ही माझ्या सोबत राहा.
कितीही मोठं संकट असलं तरी तुमची साथ असेल तर त्या संकटांनाही मी सामोरं जाईन. फक्त तुमची साथ माझ्यासोबत असू द्या. स्वामी माऊली, मी कितीही मोठी होऊ किंवा माझ्यात कितीही बदल होऊ द्या, पण त्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या आयुष्यात तुमच्या सेवेचा विसर मला अजिबात पडू देऊ नका. जशी होईल तशी होईल, लहान मोठी छोटी जशी होईल तशी सेवा माझ्या हातून तुमची घडू द्या आणि तुमचा सदैव आशीर्वाद मला लाभू द्या आणि तुमच्या चरणापाशी मला जागा द्या. स्वामी महाराज, तुमचा सदैव आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या. तुमचा मायेचा आधार, मायेची साथ माझ्यासोबत स्वामी महाराज असू द्या. हे घर तुमचंच आहे स्वामी माऊली आणि आम्ही तुमच्या घरात राहत आहोत असं स्वामी महाराजांना म्हणायचं आहे. आणि आयुष्यात माझ्याकडून काही चूक होऊ नये याची मला बुद्धी द्या. सर्व काही गोष्टी तुमच्या सेवेत आलेली आहे तर सर्व काही गोष्टी माझ्याकडून चांगल्याच घडाव्या, माझ्याकडून वाईट काहीही घडू नये अशी मला बुद्धी द्या. आणि स्वामी महाराज, दुसरं काही जरी नाही दिलं, मला मोठं काही नको, मला घर नको, बंगला नको, गाडी नको, असं काहीही मला नाही दिलं तरी पण मला चालेल, पण स्वामी महाराज तुमचा मायेचा हात आणि कृपेचा आशीर्वाद नक्की माझ्यासोबत असू द्या. एवढीच स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दररोज झोपत्या वेळेस तुम्हाला स्वामी महाराजांपाशी ही प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज पावलोपावली संकटाच्या काळी, दुःखाच्या काळी, सुखाच्या काळी स्वामी महाराज तुमची मला साथ हवी आहे असं तुम्ही महाराजांसमोर 5 मिनिट उभारून ही प्रार्थना करा. बघा, एक मनाला वेगळीच वेगळीच मनाला शांती भेटते, एक वेगळाच आनंद वाटतो की खरंच स्वामी माऊली आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं स्थान आहे, आपल्या घरात स्वामी महाराज आहेत. आपण स्वामी महाराज बघा, आपल्या घरात स्वामी महाराज राहत नाही तर आपण स्वामी महाराजांच्या घरामध्ये राहत आहोत असं तुम्ही म्हणा स्वामी महाराजांना. अशी स्वामी महाराजांना प्रार्थना करा की स्वामी महाराज प्रत्येक सुखात दुःखात तुमच्या पाठीशी उभे राहतात. अडचणीच्या वेळेस, तुमच्या संकटाच्या वेळेस तुमच्याकडे स्वामी महाराज सदैव धावून येतात. जर ही तुम्ही अशी प्रार्थना दररोज स्वामी महाराजांना न चुकता केली तर बघा, ही प्रार्थना मी स्वतःही स्वामी महाराजांना करते. आधी नाही करायची, पण आत्ता मी स्वामी महाराजांपुढे दररोज झोपताना ज्यावेळेस मला स्मरण होईल, ज्यावेळेस मला लक्ष होईल, त्यावेळेस मी स्वामी महाराजांना ही प्रार्थना करते की स्वामी महाराज, हे घर तुमचं आहे आणि मीही तुमचीच आहे. तुमचा सदैव वास या घरामध्ये राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांसोबत राहू द्या. आणि माझा सर्व परिवार बघा, सर्व परिवार माझा सर्व आपल्या घरातील जेवढे काही व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींसाठी सुद्धा मी स्वामी महाराजांकडे मागत असते की सदैव माझ्या घरातील सर्व व्यक्ती आनंदाने सुखाने जिथे आहेत तिथे सर्व व्यक्ती आनंदाने सुखाने राहू द्या, त्यांच्या पाठीशी सदैव तुम्ही राहा. जे काही आमच्या घरातील लहान मुलं आहेत त्यांना चांगली बुद्धी द्या, त्यांना शिक्षणात चांगली बुद्धी द्या, सर्व काही सगळ्यांचं ठीक होऊ द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांवर असू द्या, अशी प्रार्थना मी स्वामी महाराजांना दररोज करते. तर एक वेगळाच आनंद, वेगळीच शांतता मनाला लागत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला दररोज झोपताना स्वामी महाराजांपुढे जी काही आता मी हे सांगितले असंच तुम्ही स्वामी महाराजांना म्हणायचं आहे आणि जे काही तुमच्या मनात आहे, जे काही तुमच्या मनात येईल की स्वामी महाराजांना हे बोलायचं ते बोलायचं, ते सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना बोलू शकतात आणि प्रार्थना करू शकतात. कारण आपली स्वामी माऊली आहे, आपली स्वामी माऊली खूप कृपाळू, दयाळू आणि मयाळू आहे. ती आपल्या भक्तांचं सदैव ऐकत असते आणि त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहत असते. तर आजचा व्हिडिओ असा होता, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.